नमस्कार मंडळी, welcome back to the channel. Hope तुम्ही सगळेजण मजेतच असाल. तर आजचा व्हिडिओ मी एका खूप छान प्रसादाच्या रेसिपीपासून सुरू करते. आज आहे कृष्ण Janmashtami. तर मी नैवेद्यासाठी दोन गोष्टी बनवतीये. एक तर ती लोण्यापासून श्रीकृष्णांना आवडणारी लोणी आणि खडीसाखर मिक्स करून वाली रेसिपी, आणि दुसरं सुंठवडा. तर मी दरवर्षी सुंठवडा बनवतेच, पण यावर्षी ही पण रेसिपी ट्राय करते. तर मी तूप घेतलं एका भांड्यामध्ये आणि थोडंसं तूप आणि बर्फ टाकून ते त्यापासून मी लोणी बनवलं आहे. तर छान बनलं होतं. आणि आता मी सुंठवड्याची तयारी करून घेते आहे. काजू, बदाम, धणे, सोफ हे सगळं भाजून घेतलं. खसखस पण छान भाजून घेतली. त्यानंतर खोबरं खिसून ठेवलं होतं ते पण भाजून घेतलं. त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी मिक्सरमधून काढल्या. खोबरं काही मी मिक्सरमधून नाही काढत, ते तसंच छान वाटतं. तर खोबरं आणि बाकी ड्रायफ्रूट्स आणि बाकी गोष्टी मिक्सरमधून काढून त्या मी मिक्स केल्या. आणि यामध्ये पण मी खडीसाखरच घातली, यावेळेस मी यामध्ये पिठी साखर नाही घातली, त्यामुळे छान सुंठवडा तयार झाला. आणि हो, सुंठवडा आहे तर सुंठ पावडर पण घातलंय, मी विसरले सांगायचं. आणि अशी आमची खूप छान अशी पूजा पण झाली आहे. यावर्षी मी भारतातून घेऊन आलेले नवीन कपडे, दागिने असं सगळं बाळकृष्णाला घातलं आणि इतकं छान वाटलं ना, खूप मस्त आणि खूप समाधान वाटलं आणि खूप छान पूजा झाली. आणि मग आता आम्ही पूजा वगैरे करून ना आम्ही आता बाहेर निघत होतो, कारण बाहेरची बरीचशी काही कामं आहेत आणि आम्ही हेवी ब्रेकफास्ट केला होता, त्यामुळे फार काही जेवणाचा विचार नाही आहे. मुलं काहीतरी खातील बाहेर. आता आम्ही ना एका इंडियन स्टोअरमध्ये आलो आहे, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये. प्युअर व्हेजिटेरियन गुजराती रेस्टॉरंट आहे. इथे मुलांना समोसा खायचा होता तर मुलं समोसा खात आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या स्वीट्स आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेवरी आयटम्स पण मिळतात. म्हणजे शेव किंवा फाफडा असे भरपूर प्रकार मिळतात इथे. मी पहिल्यांदाच आले होते या दुकानात, कारण मागे आम्ही जेव्हा पूर्वी होतो तेव्हा काही हे दुकान नव्हतं, आत्ता सुरू झालं आहे रिसेंटली I guess. पण खूप छान आहे आणि व्यवस्थित खूप स्वच्छ आणि रेट्स पण आम्हाला जरा रिझनेबल वाटले इथले. तुम्ही बघू शकता की फरसाणमध्ये किती व्हरायटी आहे यांच्याकडे आणि सगळं फ्रेश बनतं, तर छान वाटलं हे. आणि आता आम्ही आलोय एका स्टोअरमध्ये पूजेच्या सामानाच्या आणि इथं आम्ही आता गणपती बुक करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इतकं छान वाटत होतं ना, इतक्या साऱ्या गणपतीच्या मूर्ती सगळ्या बाहेर काढून ठेवल्या होत्या काकांनी. ॲक्च्युली काल पण आला होता सचिन या स्टोअरमध्ये, तेव्हा एवढ्या मूर्ती नव्हत्या, पण आज सगळ्या मूर्तीच बाहेर काढून ठेवल्यात. आणि यांच्याकडे सगळं सामान मिळतं पूजेचं. इतकं छोटं शॉप आहे ना, पण इतक्या वस्तू मिळतात इथे, सगळ्या वस्तू मिळतात.
इतक्या सुंदर सुंदर मूर्तीज होत्या ना, आणि काही ते दागिने वगैरे घातलेल्या तर खूपच सुंदर होत्या. पण ना त्या पी ओ पीपासून बनलेल्या होत्या. पण आम्ही इको फ्रेंडलीच गणपती घेतो दरवर्षी, तर आम्ही इको फ्रेंडलीच मूर्ती बुक करणार आहेत. तर आम्ही बुक केली मूर्ती, आता फक्त त्या दिवशी घेऊन जाऊ. तर आता आम्ही एक समोरच इंडियन ग्रोसरी स्टोअर होतं तिथे आलो आहे. तर तिथून आता जस्ट थोडंसं काही सामान घ्यायचं होतं, डिस्पोजेबल प्लेट्स वगैरे घ्यायच्या होत्या, ते बघत होतो. आणि इथे भरपूर फ्रोझन भाज्या वगैरे मिळतात, तुम्ही बघू शकता. सगळ्या प्रकारचे पराठे म्हणू दे किंवा वेगळ्या वेगळ्या फ्रोझन भाज्या, फळं सगळं मिळतं इथे, जसं की अमेरिकेत मिळायचं. उलट मला असं वाटतं की अमेरिकेपेक्षा थोड्या काही फ्रोझन गोष्टी इथे जास्त.
आता आम्ही ना सगळी खरेदी करायला आलोय. I don't know, खूप आवाज आहे, तुम्हाला ऐकू येत नसेल. तर आता गणपती बुक केला, मी तुम्हाला दाखवलंय. त्या शॉपमधूनच गणपती बुक केलाय. एक्झॅक्टली कुठली मूर्ती आहे ते काही मी आज नाही सांगणार आहे. तर ते काम झालं. आता इथे थोड्याफार काही ग्रोसरीचं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. सचिन बिल करतोय. तर आता आम्ही इथलं काम केलं पूर्ण, इंडियन ग्रोसरी आणि गणपती बुक करायचं असं बरंचसं काम होतं, ते इथलं सगळं काम उरकलंय. आता आम्ही जाणार आहे तिथून सिटी सेंटरला. इथे ना मोस्टली युरोपमध्ये प्रत्येक गावामध्ये ना एक असं सिटी सेंटर एरिया असतो. मोस्टली सगळे शॉप्स आणि सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी असतात. बरं पडतं तसं. कधी कधी असं वाटतं युएसला सगळं कसं वेगवेगळ्या ठिकाणी असतं तर खूप वेळ जातो. इथे कसं सगळं एकाच ठिकाणी आहे. तर आम्हाला तिथे ना काय करायचंय, अव्यानला एका बर्थडे पार्टीला जायचंय, तर त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचंय. त्यानंतर अर्जुनच्या स्कूलचा युनिफॉर्म घ्यायचा आहे, भाजी घ्यायची आहे थोडीशी, कारण अनायसा आम्ही तिथे चाललोय तर मग भाजी मार्केटमध्ये जाऊ म्हटलं. हो, इथे अगदी भारताप्रमाणे एक भाजी मार्केट पण आहे सिटी सेंटरमध्ये, मी तुम्हाला दाखवते. आणि काही छोटी मोठी कामं आहेत तर ती म्हटलं पटकन उरकून घेऊया. तर चला मग आता आम्ही इथून निघतो आणि मी तुमच्यासोबत शेअर करते इथलं सिटी सेंटर कसं असतं आणि भाजी मार्केट कसं असतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा.
ऑन the vetch श्रीकृष्णाचं मंदिर होतं गुजराती मंडळाचं, तर आम्ही म्हटलं आज तर नक्कीच दर्शनाला जाऊया. आणि इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं त्यांनी. रात्रीच त्यांच्याकडे कृष्ण जन्म झाला होता आणि इतकं छान वाटत होतं ना, खूप छान डेकोरेट केलं होतं, खूपच छान वाटलं. आणि त्यांनी व्हिडिओ पण करू दिला. ते म्हटले आम्ही जनरली नाही अलाउड करत, पण आजच्या दिवशी कोणालाच काही नाही म्हणत आम्ही. इतकं सुंदर वाटत होतं ना, खूपच छान वाटत होतं. आणि इथे त्यांच्याकडे संध्याकाळी प्रोग्राम पण होता, त्याची तयारी पण चालू होती.
एवढा जास्त जाम लागलाय ना गाडीचा आणि आम्हाला लवकर निघायचंय, तर मी आणि अर्जुन मध्येच उतरलोय. आम्ही पटकन जाऊन भाजी घेऊ आणि मग आम्ही निघू पटकन, कारण खूप वेळ जात होता त्या जाममध्ये. एकच तास आहे आमच्या जवळ आणि आम्हाला अव्यानला बर्थडेला नेऊन सोडायचंय, तर म्हटलं पटकन जाऊ.
माहित नाही मला मी आज किती शेअर करू शकेल तुमच्यासोबत, पण जेवढं जमेल तेवढं दाखवते.
तर हे अशी एंट्री आहे, भरपूर एंट्री आहेत वेगवेगळ्या. तर याला सिटी सेंटर म्हणतात. प्रत्येक यू केच्या म्हणा, युरोपच्या म्हणा, प्रत्येक गावामध्ये असं एक सिटी सेंटर असतं. तिथं मोस्टली सगळे लोकल पण शॉप्स असतात आणि काही ब्रँडचे पण शॉप्स असतात. सगळे गोष्टी तिथे असतात. तुम्ही बघू पण शकता. तिथे लोकल फ्रूट आणि व्हेजिटेबलचं मार्केट पण असतं, जसं इथे पण आहे आतमध्ये. आता मी जाणारच आहे, तुम्हाला दाखवते. खूप मोठं असतं हे सिटी सेंटर. बरं पडतं बऱ्याच वेळेला एकाच वेळेला एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात तुम्हाला. आणि आता मी मार्केटमध्ये आतमध्ये आली आहे आणि इथे ना इथे एक लेसचं शॉप होतं. तर मला ना गणपतीच्या देखाव्याच्या डेकोरेशनसाठी ना जरा लेस हवी होती आणि यांच्याकडे मला हवा तो कलर मिळाला, त्यामुळं मी पटकन घेतला. आणि आज काही काही भाजीचे दुकानं बंद होते, त्यामुळे आम्ही जास्त फिरले नाही आतमध्ये. पण जनरली आम्ही याच शॉपमधून घेतो, कारण हे आपलं इंडियन शॉप आहे, चेन्नईचे आहेत ते. तर आम्ही इथूनच जनरली भाज्या घेतो. तर भरपूर इंडियन सगळ्या भाज्या मिळतात, म्हणजे अंबाडीपासून सगळं मिळतं इथे, त्यामुळे छान वाटतं. कारण अंबाडी वगैरे किंवा लाल माठ हे काही अमेरिकेत मिळायचं नाही, पण इथे सगळं मिळतं. तर हे असं आहे एक सिटी सेंटरचा एरिया, मी तुम्हाला दाखवतेय. मध्ये फाउंटन आहे, खूप मोठा एरिया असतो. असं दुरून बघितलं तर मॉल टाईप वाटतं, पण असं नाही, ओपन पण असतं. तुम्ही बघू शकता या साईडला मी असा पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू तुम्हाला दाखवतीये. तर असा पूर्ण व्ह्यू आहे. या साईडला लायब्ररी पण आहे यांची, लोकल लायब्ररी, तर ती पण इथेच आहे. तर असं छान मस्त एरिया आहे आणि निवांत काही काम नसताना पण टाइमपास करण्यासाठी येऊन बसण्यासाठी पण छान वाटतं इथे. मला आता ना पाऊंडलँडमध्ये जायचंय, काही बेसिक गोष्टी घ्यायच्यात आणि अव्यांना ज्या बर्थडेला जायचंय ना त्याच्यासाठी मला बर्थडेची गिफ्ट बॅग पण घ्यायची आहे. अव्यान किती उत्साहात आहे बघा, त्याला इतकी गडबड झाली आहे ना, त्याला असं वाटतंय की आम्ही खूप वेळ टाइमपास करतोय आणि त्याला बर्थडे पार्टीला जायला मिळेल की नाही. इतकी गडबड करत होता, पटापट सगळं स्वतःच करत होता, स्वतः शोधत होता आणि त्याला इतकं एक्साइटमेंट आहे बर्थडे पार्टीला जायचं. त्याच्या स्कूलचीच फ्रेंड आहे, तर तिचीच बर्थडे पार्टी आहे. शाळेला सुट्ट्या लागायच्या आधीच इन्व्हिटेशन आलं होतं. तुम्ही जसं अमेरिकेमध्ये डॉलर ट्री असतं तसंच यू केमध्ये पाऊंडलँड असतं. सेम कन्सेप्ट आहे, फक्त इथे प्रत्येक गोष्ट एक पाऊंडची नाही तर त्यापेक्षा जास्त असणाऱ्या गोष्टी पण मिळतात, पण मोस्टली बिलो फाईव्ह पाऊंडच्याच जास्त गोष्टी असतात. पण भरपूर व्हरायटी इथे मिळते. भरपूर गोष्टी तुम्हाला बेसिक काही गोष्टी हव्या असतील ना तर त्या सगळ्या अगदी स्वस्तात इथे मिळतात. म्हणजे हे असे gift bag, gift wrap paper वगैरे या गोष्टी तर अगदीच इथे रिझनेबल मिळतात. या बाकी सुपर स्टोअर्समध्ये खूप महाग मिळतात. तर अशा सगळ्या गोष्टी आम्ही जनरली पाऊंडलँडमधूनच घेतो. टिश्यू पेपर्स म्हणा किंवा काही घरातले छोटे मोठे तुम्हाला क्लिनिंगचे प्रोडक्ट्स हवे असतील तर ते सगळं इथे खूप स्वस्तात मिळतं. तुम्ही बघू शकता अगदी डॉलर ट्रीप्रमाणे आहे, पण थोडंसं मोठं आहे डॉलर ट्रीपेक्षा, जास्त व्हरायटी मिळते इथे. स्टेशनरी वगैरे सगळं इथे मिळतं. तुम्ही बघू शकता मला एक ग्लू हवा होता डेकोरेशनसाठी, तोच आम्ही बघत होतो. तर आता इथलं पटकन सामान घेऊन आम्ही बिल करून आम्ही आता पटकन जाऊ. पार्किंग अगदी सिटी सेंटरच्या तिथेच असते जवळच. त्या
कामं केले आणि निघालोय, कारण ऑलरेडी लेट झालोय आम्ही. चार वाजताचीच बर्थडे पार्टी होती आणि आता इथेच चार वाजलेत. पण ठीक आहे, पाच दहा मिनिट थोडासा लेट होईल. पण काही काही कामं राहिली आता, अर्जुनचा युनिफॉर्म आणि हे असे काही काही कामं आज ऑलरेडी राहिली आहेत. पण म्हटलं आता उद्या येऊ, नाहीतर मग मंडेला येईल मी, कारण गर्दी पण असते आता खूप. तर ठीक आहे, आता बाकी कामं नंतर करू. जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला मार्केट आणि हे दाखवलं.
जनरली जेव्हा अशी बर्थडे पार्टी असते, घरात नाही आहे ही बर्थडे पार्टी, एका प्ले एरियामध्ये आहे, तर तिथे मुलांना ड्रॉप करून जायचं असतं सगळ्यांनी. पण आता ही मुलं खूप छोटी आहेत ना, त्यामुळे मोस्टली पॅरेंट्सनी थांबा असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे बघूया, जर अर्जुनला तिथे खेळायचं असेल तर आम्ही दोघंही थांबू आणि नाही तर मग एकजण थांबू आणि आम्ही एकजण घरी जाऊ, कारण उगीच दोन तास बसून राहा. पण डिपेंड आहे, अर्जुनला ते अजिबात आठवत नाही आहे, तो पूर्वी खूप वेळा येऊन गेलाय. पण बघू, जर त्याला आवडलं तर तो पण खेळेल तिथे. आणि हे असा प्ले एरिया आहे, सॉफ्ट प्ले एरिया, भरपूर मोठा आहे, भरपूर प्रकार आहेत वेगवेगळे आणि इवन एजनुसार पण आहे. अंडर फोरसाठी सेपरेट एरिया आहे आणि इकडच्या साईडला लेफ्ट हँड साईडला बर्थडे पार्टीचा एरिया आहे. आणि त्यांनी ना सगळ्या पॅरेंट्ससाठी थोडंसं स्नॅक्स आणि कॉफी असं ठेवलं होतं. त्यामुळे आम्ही पण, मी आणि सचिन पण बसलोय आता मस्त कॉफी एन्जॉय करत, कारण अर्जुन पण गेलाय खेळायला, कारण त्याच्याही नावाचं बुकिंग केलेलं होतं त्यांनी, त्यामुळे तोही गेलाय आता खेळायला. तर आता मुलं इथं मजा करतील. कधी मी तीन वर्षापूर्वीचा एक आपल्या चॅनलवरचा व्लॉग बघितला असेल, मी अर्जुनचा बर्थडे पण असाच एका ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये केला होता. तर तशाच प्रकारे फक्त हे जरा लहान मुलांसाठी सॉफ्ट प्ले एरिया आहे. इथे पण काही ट्रॅम्पोलिन पार्क्स वगैरे आहेच आहेत, पण हे जास्त एन्जॉय करतात मुलं, कारण आता या एजच्या मुलांना खेळायला खूप पाहिजे असतं. त्यामुळे घरी जरा बोर होते birthday party, so this is a good option.
संध्याकाळचे साडेसात वाजलेत. आम्ही साधारण एक सहा साडेसहा पर्यंत घरी आलो होतो. घरी आल्यावर छान चहा पिला. मुलांनी खूप मजा केली तिथं, खूप खेळले मुलं, दमून गेलेत. तर येताना ना आम्ही थोडीशी भाजी आणली होती, जसं मी तुम्हाला दाखवलं होतं मार्केट. तर जास्त तर भाजी आणायचीच नव्हती, तर थोडेसे छान बीटरूट मिळालेत फ्रेश, तर ते घेऊन आली आहे. आणि मला ना शेवग्याच्या शेंगांपासून एक रेसिपी ट्राय करायची आहे, तर मी यावेळेस जरा भरपूर शेवग्याच्या शेंगा आणल्या. त्यानंतर गवारीच्या शेंगा पण आणल्या. पालेभाजी आज तेवढी तिथे छान नव्हतीच, त्यामुळे नाही आणली. आणि या कमी तिखट अशा मिरच्या घेऊन आली आहे.
त्यानंतर हे पुदिना आणलाय, पुदिनाची चटणी किंवा सध्या चांगलं गरम पण होतं ना खूप जास्त, तर म्हटलं की मसाला ताक वगैरे करायला चांगलं आहे. आणि इथे भेंडी आणली आहे, तर भेंडी खूप फ्रेश मिळते तिथे, त्यामुळे मग भेंडी घेऊन आली आहे. एवढीच भाजी घेऊन आली आहे मी, फारशी भाजी नाही आणली आहे. आणि घरी आल्यानंतर ना थोडंसं गणपतीच्या डेकोरेशनचं वगैरे सामान आणलं होतं, पूजेशी रिलेटेड पण आणलंय, कारण काय ना खूप सामान मी युएस वरून घेऊन नाही आली आहे, अगदी जितकं लागतं तेवढंच आणलंय. तर थोड्याफार काही गोष्टी घेऊन आली आहे, कारण अगदीच गणपती नुसता बसवायला छान नाही वाटत, तर असं थोडंसं थोडंसं का होईना डेकोरेशन तर केल्याशिवाय मला होणार नाही. तर थोडीशी तयारी केली आहे, तर ते काय काय सामान आणलं होतं ते लावून बघितलं. इथे जरा जागेचा इश्यू येतो, त्याच्यामुळे थोडंसं फर्निचर ऍडजस्ट वगैरे असं सगळं बघितलं, तर त्यात थोडासा वेळ गेला. आणि आता मुलां मुलं तर फुल आहेत, बर्थडे पार्टीमध्ये त्यांनी फुल त्यांचं खाणं झालंय. आणि आता मी आणि सचिन दोघंच जण डिनर करणार आहेत. आणि आमचं पण आल्यानंतर उशिरा चहा वगैरे पिणं झालंय ना, त्यामुळे फारशी भूकच नाही आता, कारण एक ऍक्च्युअल वेळ पूर्ण हे झाली ना, डिस्टर्ब झाली. तर आज आम्हाला कधी नव्हे ते इथे मॅगी मिळाली, म्हणजे इथे मिळते मॅगी, पण आम्ही एक ऑब्झर्व केलं इथे सगळे एक्सपायरी मॅगी विकतात, म्हणजे एक्सपायर्ड झालेल्या मॅगी. त्यामुळे इथे यावेळेस आम्हाला जरा चांगली मिळाली आहे, ही हिची एक्सपायर्ड झालेली नाहीये डेट, त्यामुळे आज मोस्टली छान मस्त मॅगी करून खाऊ. किती म्हणजे मला असं वाटतं की तीन चार महिने झाले मॅगी नाही खाल्ली आहे, त्यामुळे आता आज मुलं पण नाही जेवणार आहेत, तर आम्ही आज मॅगी करून खाऊ. आता हे आता या सगळ्या भाज्या वगैरे आवरते आणि मग नंतर मला हा व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, हा व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, आणि अजून दोन खूप छान व्हिडिओज तुमच्यासाठी शूट करणार आहे मी उद्या. तर बस आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत मजेत राहा, काळजी घ्या, बाय.